नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत जी काही आपली आदिवासी समाजामध्ये जी काही रीतिरिवाज करतात तो या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील, माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण जे काही लग्नामध्ये जी काही सुरुवातीपासून जी काही रीतिरिवाजी करतात ते या थोडक्याशी तुम्हाला या सुरुवातीचा जी काही रीतिरिवाज करतात ते या नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, या व्हिडिओत जी काही आपली आदिवासी समाजामध्ये जी काही लग्नामध्ये जी काही सुरुवातीची जी काही रीतिरिवाज करत आणि त्याच्यानंतर जे काही देव खेळवत, त्याच्या अगोदर जी काही आंघलवत आणि तसंच जी काही रीतिरिवाज करत ते या सर्व व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. जर तुम्ही माझे चॅनलला नवीन असतील, माझ्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला नांगा मिळतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ नांगला ना का एक मला कमेंट नक्की करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ नांगून देस. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नवरी, नवरी, हात धरा ना.
हा, तुम्ही आंघोळाच्या कचरा आंघोळाच्या असणार, तसं आंघोळ आम्ही जेवण ठेवला.
नाही चालत ना?
नाही.
अरे, मोबाईल आहे काय? मोबाईल घ्या पाहिजे ना यार. मोबाईल म्हणजे ठाकता नाही, पण खिशीत घालून टाकतो काय? ए, इकडे ना का रे नवरी, हा. हा. खुश ठेवू ना केलं का नाही? ते, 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 ते.